आतमध्ये खेळायला सुरुवात केली. जंगलाच्या आतमध्ये तलवारबाजी, नेमबाजी, ढालबाजीचं प्रशिक्षण चालू केलं. बघता बघता पोरांची संख्या वाढू लागली. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ अशी हळूहळू मुलांची संख्या वाढू लागली. आणि त्यावेळेस आदिलशाह लक्ष द्यायचा, जर असं कोणी दिसलं तर पकडून न्यायचा. म्हणून शिवरायांनी लपून छपून जंगलाच्या आतमध्ये खेळ चालू केला होता. आणि जंगलातल्या आतमध्ये खेळ चालू करत असताना एक टेहळणी करायला लक्ष द्यायला बाहेर झाडावर पोरग बसलं होतं आणि त्याला सांगितलं होतं, जर कोणी अनोळखी व्यक्ती आला तर आम्हाला सांगायचं, म्हणजे आम्ही खेळ बंद करीन आणि इटू दांडूचा खेळ चालू करेन. असंच एक दिवस जंगलाच्या आतमध्ये तलवारबाजी, ढालदाचा खेळ चालू झाला होता. खेळ चालू झाल्याबरोबर लपून छपून सगळं चालू होतं आणि त्याच वेळेस टेहळणी करणारा पोरग लक्ष देत होतं आणि त्याला एक अनोळखी पोरग येताना दिसलं. तसं टेहळणी करणारं पोरग सावध झालं. तसं सावध झाल्यानंतर त्याने मोराचा आवाज काढला, हुबेहूब मोराचा आवाज काढला. तर शिवरायांना कळालं मोरांचा आवाज आलाय म्हणजे कोणतरी अनोळखी व्यक्ती आलं. पोरांनो, तलवार ढाली लपून ठेवा, इटू दांडूचा खेळ चालू करा. आणि बघता बघता इटू दांडूचा खेळ चालू झाला आणि टेहळणीकरा लक्ष होतं, एक अनोळखी पोरग जवळ जवळ येताना दिसत होतं. तसं टेहळणीकरा पोरग सावध झालं, कोण आहे कोण आहे लक्ष होतं. तसं ते अनोळखी पोरग जवळ आलं, तसं झाडावर बसलेलं पोरग टप दिशे खाली पडलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारलं, कोण रे तू? तसं ते म्हणला, रामोशाचा बहिर्जी. काय काका म्हणलं, काय काम काढलंस? राजांना भेटायचे. काय काम आहे? राजांना भेटलं सांगतो की. तसं ते खुन्याचं पोरग आत गेलं, राजांना सांगू लागलं, राज कोणी खुन्याचं पोरग आले, अनोळखी पोरग आले, रामोशाचा बहिर्जी म्हणतोय. ठीक आहे, दे आत पाठवून. तसं राजा त्याला आत घेऊन गेले. खुन्याचं पोरग त्याला आत घेऊन गेलं, राजांपुढे सादर केलं. राजा म्हणलं, काय रे काय करतोस? काय नाही राजा. काय काम काढलंस? मला बी तुमच्या खेळात सामील करून घ्या की राजा. काय येतं तुला समज येते, कोणाचा बी आवाज करतो, कोणाची बी नक्कल करतो आणि राजा वेषांतर असं करतो की तुम्हाला बी ओळखू येणार नाही. राजांना वाटलं गडी कामाचा, चल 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 आतापासून आमच्या खेळात सामील हो. नाही राजा, उद्या येतो की, बाला सांगतो आणि मग उद्यापासून येतो की. पण ते पोरग बाहेर निघालं, पण त्याच्या डोक्यात एक आलं, मला राज एक सांगू का? सांग की रे. ते बाहेर जे खुनाचं पोरग बसवलंय त्याला सांगा या दिवसात मोर ओरडत नसतात, नाही तर कोणी चांगला जाणता माणूस यायचा आणि आवाज येत नसेल तर आवाज आला कुठून? राजा आयतं गवसूल जा. राजाला डोक्यात तूप पडली, राजाने पाठवीत थाप टाकली आणि त्याचं नाव होतं बहिर्जी नाईक. असा हा बहिर्जी नाईक आपल्या हेर खात्याचा कोण होता? प्रमुख होता. सगळी महत्वाची कामं शिवरायांचा तिसरा डोळा म्हणलं तर हा बहिर्जी नाईक. कुठे शत्रू येणार आहे, किती अंतरावर आहे, शत्रूच्या गोटात काय चाललंय ह्याची सगळी माहिती पुरवणारा माणूस होता बहिर्जी नाईक. या बहिर्जी नाईकच्या हाताखाली चार ते पाच हजार हेरखात्याची माणसं होती. प्रत्येक गावामध्ये माणसं पेरली होती. इथून जे निरोप पोचायचा त्यांची एक कोड भाषा होती, वेगळी भाषा होती. त्या वेगळ्या भाषेमध्ये तो निरोप सांगितला. तिथून ते पुढच्या गावात, तिथून ते पुढच्या गावात, अशी माणसं प्रत्येक गावात पडली होती. खुद्द दस्तूर खुद्द आलमशाह औरंगजेब बादशाच्या दरबारात सुद्धा हा बहिर्जी नाईक किती वेळाचा वेश बदलून गेला, पण औरंगजेब बादशाला तो कधी सापडला नाही. हा बहिर्जी नाईक शिवरायांच्या दरबारात असायचा, फक्त ते शिवाजी राजांना कळायचं की हा बहिर्जी नाईक आहे, इतर कोणी त्याला ओळखत नसायचा. हा वेगवेगळा वेश धारण करून शत्रूची माहिती आणायचा. त्यामुळे हा बहिर्जी काम हा सगळ्यात महत्वाचं काम बजावणारा स्वराज्याचा सेनापती होता. हा जर सगळं चालत असताना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामधलं हे सगळे गडकोट जिंकले. पहिला किल्ला जिंकला, त्याचं नाव काय होतं? तोरणा किल्ला. तोरणा किल्ला जिंकला. तोरणाच्या किल्ल्याच्या समोर होता मुरुमदेवचा डोंगर. त्याचा तो किल्ला शिवरायाला दिसला. शिवरायाने मुरुमदेवचा किल्ला जिंकला. त्याचं नाव होतं राजगड. राजगड किल्ला जिंकला, राजगड किल्ला जिंकला. समोर त्याला दिसला कोंढाणा. कोंढाणा म्हणजे सिंहगड. सिंहगड किल्ला पण जिंकून घेतला. बघता बघता शिवरायांचं पुढे गेलं, पुरंदर किल्ला ताब्यात आला. पुरंदर किल्ला जिंकला. तोरणा, पुरंदर, कोंढाणा हे सगळे किल्ले ताब्यात आलं. आणि बघता बघता आदिल शाह मध्ये घाम फुटला. अरे कोण कोण जिंकतंय? सगळ्यांना कळलं हा जिंकतोय तो शहाजीचा मुलगा आहे. आणि शहाजी तर आपला, अरे आपला सुभेदार आहे, आपला फर्जंद आहे, आणि त्याचा मुलगा हे करतोय, हे धास करतोय. आदिल शहाला घाम फुटला. आदिल शाह एक एक सैनिक पाठवू लागला शिवरायाच्या बंदोबस्ताला. पण शिवाजी महाराज त्यांना काय ऐकत नव्हते, हरत नव्हते. आले की त्यांना माघारी परतून लावत होते. बघता बघता ही खबर शहाजीराजांना कळली आणि शाह आदिलशहाचा आदेश गेला. आणि आदिलशहाने अफजल खाना सांगितलं की त्या शहाजी राजाला कैद कर. आणि बघता बघता त्या अफजल खानाने शहाजी राजाला कैद केलं आणि आदिलशहाच्या दरबारात हजर केलं.
लोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.
त्या कारण
हे मुखाने उभा असे विटेवर.
त्या आदिलशहाला सांगितलं, शहाजी राजांना सांगितलं, तोपर्यंत तुझा मुलगा आमचे किल्ले देत नाही तोपर्यंत आम्ही तुला सोडणार नाही.
पुंडलिक भक्त शोभे चंद्रभागा तीर. बोलती साधू संत जीवा वाटे हुरहुर.
मग अशा वेळेस शिवराय म्हणले, हा किल्ले मी जिंकले, मी प्रयत्न केला, माझ्या महाराजांनी जिंकला, मी किल्ले देणार नाही. शिवराय किल्ले द्यायला तयार नाही. मी जिंकलेले किल्ले मी देणार नाही, एकही किल्ला देणार नाही. शिवाजी किल्ले द्यायला तयार नाही. तिकडे बाप पकडून ठेवलाय, बापाला कैद केले पण द्यायला तयार होणार. शेवटी कान्होजी जेधे काका पुढे आले. शिवाजीराजे, बालराजे, किल्ले दगडाचे ते परत जिंकता येतील, पण आपला बाप आता शत्रूच्या ताब्यात आहे, ते सोडवणे गरजेचे आहे. आणि शिवरायांनी बळ बळ जीवावर येऊन त्यातले दोन किल्ले आदिलशहाला देऊन टाकले आणि शहाजीराजे त्यातून निसटले. शिवाजी महाराज किल्ले द्यायला तयार नव्हते. मग शिवरायांचं जसे शहाजीराजे सुटले तर शिवरायांनी पुन्हा ते किल्ले जिंकून घेतले. शिवरायांचं स्वराज्याचं कार्य पुढे पुढे चालू झालं आणि बघता बघता त्या जावळीच्या खोलीत प्रतापगडचा किल्ला जिंकून घेतला आणि प्रतापगडाच्या पायथ्याला तीन माणसं, तीन देशमुख त्यांचे वाद होता. एक होता कान कान्होजी जेधे, एक होते बांदल आणि एक होते खोपडे. या खंडोजी खोपडे आणि बांदलांचं आणि कान्होजांचं वैर होतं, भांडण होती. अशी भांडण होती यांची की एखादी लग्नाची वरात जर चालली ना ते या वरात कापून काढायची, एवढं यांचं वैर होतं. ही कोणाला ऐकत नसायची. एकांचं घरी चांगला कार्यक्रम असेल ते ही नासधूस करायची, एवढं यांचं वैर होतं, शत्रू होतं. शिवाजी राजांनी त्यांचं सगळं शत्रुत्व मिटवलं, मिटवून टाकलं, सगळ्यांना एक केलं. आपल्याला स्वराज्य निर्माण करायचे, आपलं एक झालं पाहिजे. शिवाजी महाराजांनी ह्या कान्होजी जेधे काकांना आदेश होते, बांदल आणि खोपडे यांना एकत्र केले. आणि खोपडे त्याचं नाव होतं खंडोजी खोपडे आणि किशोर खोपडे, किशोरजी खोपडे आणि खंडोजी खोपडे या दोघा भावांचं वैर होतं. जागेवरून वाद झाला होता आणि त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी खंडोजी खोपडेची बाजू घेतली आणि त्याला वतन देऊन टाकलं, त्याला वतन देऊन टाकली. आणि त्यामुळं किशोरजी जे खोपडे होते तो शिवरायांवरती नाराज झाला. तो शिवरायांवरती नाराज झाला की सगळी जहागिरी ही कोणाला मिळाली होती? खंडोजी खोपड्याला. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस स्वराज्यावरती अफजल खान चालून आला त्यावेळेस अफजल खानाने या सगळ्या देशमुखाला फरमान पाठवली, तुम्ही माझ्याकडे सामील व्हा, जर नाही झाला तर तुमचं घर दाराचं तळपाट करीन, नष्ट करून टाकीन, माझ्याकडे सामील व्हा, मी तुम्हाला जहागिरी देईन. आणि या भीतीपोटी आपले काही देशमुख त्यावेळेस अफजल खानाला जाऊन मिळाले आणि त्यातला एक माणूस गेला, तो म्हणजे होता खंडोजी खोपडे. जसा खंडोजी खोपडे अफजल खानाजवळ मिळाला त्याला शिवरायांचा तळ पाडला की ह्याला वतन मी देऊ आणि हा कोणाला मिळाला? अफजल खानाला. शिवरायाला त्या खंडोजी खोपड्याचा प्रचंड राग आला. शिवरायांच्या मस्तकात तो माणूस गेला. कान्होजी आले, म्हणले शिवाजी महाराज माझे तीन पोरं तुम्ही पाय तर हे करतो, वतन पाया तुमच्या पायावर चरणावर आणून सोडतो, मी फितुरी करणार नाही, मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत राहील. कान्होजी त्यांचा विश्वास वाटला. बांधला आपल्या शिवरायांच्या बाजूला आली, पण एकच माणूस फुटला, त्याचं नाव होतं खंडोजी खोपडे. जसं अफजल खानाला त्या अफजल खानाच्या सैन्यामध्ये हा खंडोजी खोपडे जाऊन मिळाला. सगळे रस्ता दाखवायचा, वाट दाखवायची, सगळ्या खबरी हा खंडोजी खोपडे अफजल खानाला पुरवायचा. त्यानंतर आपल्या माहिती शिवरायांनी अतिशय बुद्धीच्या मतावर जोरावरती अफजल खाना वाईवरून आला. अफजल खान साधा सुद्धा आला होता, प्रचंड ताकदी, एक कान मारली ना तो समोरचा माणूस मारायचा, एवढी अफाट ताकद त्या अफजल खान होती. त्याला माहित होतं मी एकदा शिवरायांना भेटलो ना की शिवरायांना मी संपवणार, हे त्याला माहित होतं. त्यामुळे तो तयार झाला, त्याची अख्खी फौज वाईमध्ये आणि रणतुंडीचा घाट उतरून मोजकं सैन्य घेऊन हे आले होते. शिवरायांनी अख्खी रणनीती केली होती की आपला नेताजी पाल नेतोजी पालकर सांगतो जंगलाच्या बाहेरून आपलं सगळं सैन्य घ्यायचं. आदेश गुमला तिकडे तोफांचा बाण झाला, एकही अफजल खानाचा सैन्य बाहेर जाऊनच नाही. नेतोजी पालकर जंगलाच्या बाहेर उभा होता. शिवरायांनी बरोबर त्याला गडावर आणलं, महाल उभा केला आणि बघता बघता दहा अंगरक्षकासह शिवाजी महाराज त्या अफजल खानाला भेटायला गेले. आणि बघता बघता शिवाजी महाराजांनी वाघ नखाचा वापर करून अफजल खानाचा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी कोथळा बाहेर काढला आणि तो राक्षस त्याला फाडून काढला. पण त्यावेळेस वेळेस तो गडबडून तिथून बाहेर निघाला आणि पळत पळत छावणीत त्या पालखीमध्ये जाऊन बसला. तसा आपला बाहेर असणारा कावजी कोंडाळकरने बघितलं की अफजल खान निसटलाय, बाहेर पालखीत बसलाय. तर का त्या कावजी कोंडाळकरला कळलं की अफजल खान पळून चाललाय. त्याला माहित होतं शिवरायांनी कोथळा फाडलाय. तो दाबून त्या पालखीत बसला आणि बघता बघता गोळ्यांना म्हणला, पालखी उचलताना म्हणला, चलो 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 जल्दी चलो. तसं पालखी खोऱ्यांनी पालखी उचलली, अफजल खान आत बसलाय, पालखी पुढे चालली. तसा कावजींनी बघितलं कोंडाळकरांनी, तसा धावत आला आणि मागच्या पालखीत उचलणाऱ्या माणसाच्या पाया वार केला आणि त्याचे पाय मोडले. तशी पालखी खाली बसली. पालखी का थांबली बघायला, अफजल खानने मुंडकं बाहेर काढलं आणि सात दिवशी वार झाला. अफजल खानाचं मस्तक धडाच्या वेगळं केलं, अफजल खानाचा मुंडकं धडाच्या वेगळं, शरीर पालखीत, मुंडकं बाहेर. आणि ते मस्तक घेऊन तो शिवरान दाखवला, हे बघा राज, याचं मुंडकच मारलं. अरे संभाजी कावजी, मस्तक मारते गरज होती, वाघ नखाला जालीम विष लावलं होतं, ते असं पण मेला असतं, ठीक आहे. मग ते मुंडकं घेऊन ते मुंडकं राजमातांना दाखवली, राजगडावर पाठवण्यात आलं आणि राजगडाच्या दरवाजामध्ये ते मुंडकं लटकावलं होतं की येणाऱ्या जाणाऱ्या कळावं की अफजल खान सारखा राक्षस शिवरायांनी मारलाय. हे कळण्यासाठी आणि हे बघण्यासाठी आजूबाजूच्या गावातली माणसं आवर्जून येत होती मुंडकं बघायला, अफजल खान मारलाय. आणि अफजल खान मारल्यानंतर शिवरायांची कीर्ती खऱ्या अर्थानं पूर्ण भारतभर पसरली होती. शिवराय कोण आहे, कसे आहे हे लोकांना माहित नव्हतं, पण शिवरायांनी अफजल खानला मारलं ही गोष्ट वाऱ्यासारखी पूर्ण भारतभर पसरली होती. अफजल खान मारला ही गोष्ट खूप महत्वाची होती. पण आला विषय आता कुठं, खंडोजी खोपडे राजांच्या डोक्यात बसला. खंडोजी फुटला ना, ठीक आहे, पकडा त्याला. आदेश घुमला, माणसं पळायला लागली. खंडोजी खोपडे जंगलात जंगलाने पळत होता. आपली माणसं त्या पाठलागा होती, पकडायचा सोडायचा नाही. खंडोजी फितूर झालाय ना, सोडायचा नाही. गद्दारी केली राजाने, आपली माणसं खंडोजी खोपड्याच्या पाठीवर पाठवली. खंडोजी खोपडे ह्या जंगलातून जावळीच्या खोरात लपून बसला. आपली माणसं पाठलागाव, आपली माणसं पाठलागाव बघत बघत तो त्याच्या जावळच्या घरी लपून बसला.
भीतीपोटी बाहेर निघायचं धाडस होईना. त्याला माहित होतं शिवाजी महाराज आता मला काय सोडणार नाही, राजा आता मला कापतील, सोडायचं नाही. तसा तो खंडोजी खोपडे पळत होता आणि शेवटी त्यांनी जावायला एक आदेश दिला, म्हणला काही कर आणि शिवरायांच्या पुढे एवढं पत्र दे आणि त्याला विनवणी कर, एवढ्या वेळेस मला अभय द्या, एवढ्या वेळेस मला माफ करा, राजा माझं चुकलं असं पत्र द्या. पण त्याच्या जावयाची शिळीमकरांची काही धाडस व्हायला नको नको. त्याला माहित होतं राजे चिडलेले आणि अशा वेळेस त्यांच्या जाऊन पत्र द्यायचं, विनवणी करायची, विनंती करायची, खंडोजी खोपड्याला सुपुढे सोडून द्या, त्याचं धाडस होईना. मग करायचं काय? त्याला एकच कळलं की शिवरायांच्या जवळचा माणूस कोण आहे, तर कान्होजी जेधे, जुने माणूस आहे. शिवराय त्यांचा शब्द डावलत नाही. आणि कसं बसं करून शिळीमकर जावई खंडोजी खोपड्याचा कान्होजी जेधेंकडे गेला आणि सांगू लागले, कान्होजी काका खंडोजी मामांची एवढी रदबदली करा. रदबदली करा म्हणजे त्याला माफी करा सांगा, राजांकडे जावा. कान्होजींना प्रश्न पडला, खंडोजी खोपड्याच्या मागावर माणसं पाठवली, राजे त्याला सोडणार नाही आणि त्याची रदबदली करायची शक्य होणार नाही. कान्होजींना पण आश्चर्य वाटलं, घाम फुटला. पण कसं बसं करून तो शिळीमकर पाया पडायला लागला आणि कसं बसं कान्होजी जेधे काका तयार झाले. राजे महालात बसल्यात, राजे महालात बसलेत. कान्होजी काका आले आणि राजा म्हणले, राज एक काम आहे, करता का हो? राजा म्हणले काय? राज जरा वेगळं आहे पण करताय का? ठीक आहे, काय काम आहे? खंडोजी खोपड्यांची रदबदली करा, एवढ्या वेळेस त्याला माफ करा. कान्होजी काका अरे काय बोलताय तुम्ही? स्वराज्याची गद्दारी करायला सोडायचं हे तुम्ही सांगता, नाही जमणार. नाही नाही राज, एवढ्या वेळेस त्याला माफ करा, एवढ्या वेळेस त्याची रदबदली करा, आमच्या शब्दाची जाण ठेवा, एवढ्या वेळेस त्याला माफ करा. कान्होजी काकांच्या शब्दाचा मान ठेवून राजांनी माफी दिली. राजांनी खंडोजीला अभय दिलं. म्हणजे ठीक आहे काका, तुमच्या शब्दाला मान ठेवतो, खंडोजीला अभय देतो, त्याला मुजऱ्यासाठी गडावर घेऊन येतो, ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी खंडोजी कान्होजी जेधेच्या काकांबरोबर लपत लपत हळूहळू दबक्या पावलाने महालामध्ये आलाय, राजांपुढे उभं राहिलाय. पण राजांच्या नजरेला नजर मिळवायची त्याची ताकद होईना, ताकद होईना. त्याला माहिती राजांची नजर मिळाली सोपं नाही. मान खाली घालून मुजरा केला, राजांनी मुजरा स्वीकार केला. ठीक आहे, का खंडोजी तसा निघून गेला. रोज येऊ लागला, कान्होजी काका बरोबर यायचा, मुजरा करायचा, थांबायचा. त्याला वाटलं शिवरायांचा राग आता कमी झाला, राग कमी झालाय. थोडे दिवस निघून निघून गेले, कान्होजी काका बरोबर तो यायचा पण मुजरा करायचा, निघून जायचा. त्याला जरा बरं वाटलं, राजे काय केलं नाही, राजाने मला अभय दिले, राजाने मला माफ केले, आता काय होणार नाही असं वाटलं त्याला. आणि एक दिवस खंडोजी एकटा झाला. कान्होजी काका कुठे कामात गुंतले खाली आणि खंडोजी मुजऱ्यासाठी एकटा आला. एकटा आला, राजांची नजर आणि त्याचा सगळं मिळाली. राजा म्हणले गिरफ्तार करा या आरामजाद्याला. आणि बघता बघता सगळ्या पारेकरांनी खंडोजीला गिरफ्तार केलं. राजा माफ करा, राजा माफ करा. दया वया करू लागला, राजा माफ करा, चुकलं राजा माफ करा. नाही नाही खंडोजी, स्वराज्याची गद्दारी केली, सुट्टी नाही, सोडणार नाही. घेऊन जा याला, याचा उजवा हात कलम करा आणि डावा पाय कलम करा. ज्या पायाने ह्या अफजल खान काय गेला तर डावा पाय तोडून टाका आणि ज्या उजव्या हाताने याने स्वराज्यावर तलवार चालवली त्याचा उजवा हात कलम करा. आणि बघता बघता तसा खंडोजी गडबडला, दयावया करू लागला, राजा माफ करा, राजा माफ करा, चुकलं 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 राजा, परत नाही करणार. पण विनवणी करणारा राजा ऐकणार नव्हतं. खंडोजीला नेण्यात गेलं आणि बघता बघता खंडोजीचा उजवा हात आणि डावा पाय मारला, कापून टाकला राजांनी. तसं ती खबर कान्होजी जेधे काकांना कळाली. कान्होजी जेधे काका म्हणले खंडोजीला मारलं, अरे माझ्या शब्दाला काही जाण आहे का नाही, माझ्या शब्दाला किंमत आहे का नाही? राजा वर चिडले. तसे कान्होजी काका वर आले गडावर, रागाच्या भराने, राज राज, अहो आम्ही रदबदली केली होती, कान्होजी काकांनी रदबदली केली होती, तुम्ही त्यांना मारलं, तुम्ही दिलं. तसे राजे शांत झाले. कान्होजी काका रागवते, कान्होजी काका खंडोजी खोपड्याचा गुन्हा हा मस्तक मारायचा होता, मस्तक मारला असतं, पण रदबदली तुम्ही केली, तुमच्या शब्दाचा मान ठेवला म्हणून फक्त एक उजवा हात आणि डावा पाय कापला. स्वराज्याशी गद्दारी केली तर त्याला सोडायचं नाही. आता कुठं स्वराज्य निर्माण होते, आता कुठं स्वराज्य तयार होते, आणि अशी फितुरी केली उद्या कुणीही करील आणि परत माफी येऊन मागल तर चलन का?